ICRISAT ही जी काही संस्था आहे, या संस्थेच्या शास्त्रज्ञांनी एक महत्त्वाचं संशोधन केलं आहे आणि या संशोधनातनं मातीच्या आरोग्याचं मूल्यमापन काही आठवड्यांऐवजी आता काही मिनिटांमध्ये करता येणं शक्य झालेलं आहे. या पद्धतीमध्ये उपग्रह प्रतिमा म्हणजे ज्याला आपण सॅटेलाईट इमेजिंग म्हणतो त्याचा वापर केला जाणार आहे. दुसरीकडे स्पेक्ट्रोस्कोपी ज्याला म्हणतो ते सुद्धा हे तंत्रज्ञान यामध्ये वापरलं जाणार आहे. त्यामुळं दूर आणि जवळ अशा दोन पद्धतीनं मातीचं परीक्षण हे या तंत्रांच्या मार्फत करता येणार आहे. उपग्रहावरनं या मातीचे सॅटेलाईट इमेजेस हे घेतले जाणार आहेत, तर दुसरीकडे स्पेक्ट्रोस्कोपी जी आहे त्या स्पेक्ट्रोस्कोपीमधून जवळचं मातीचं निरीक्षण हे अत्यंत सूक्ष्म पद्धतीनं करता येऊ शकतं असं या शास्त्रज्ञांचं मत आहे. दुसरीकडे यामुळं काय होणार आहे तर मातीचा जो काही ऱ्हास आपल्याकडे जलद गतीनं होतोय तो अचूकपणे आपल्याला ओळखता येणार आहे. म्हणजे मातीमध्ये कुठली घटक आहेत, कोणत्या घटकांची कमतरता आहे याची माहिती शेतकऱ्यांना अचूक पद्धतीनं कळू शकते. आणि ही अचूकता किती आहे तर साधारणतः एक्क्याऐंशी टक्क्यांपर्यंत ही अचूकता असल्याचं सुद्धा या शास्त्रज्ञांचं मत आहे.